नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अगदी दोन वस्तूमध्ये आपल्याला मी छान अशी रेसिपी सांगणार आहे. त्यासाठी हे पहा, मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून त्याचे सालं काढून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही आपल्याला, खलबत्त्यात घेऊन त्याचे एकाचे दोन तुकडे होतील अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण मी एक पॅन ठेवलेला आहे, तीच वाटी पाऊण वाटी भरून मी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याचा पाक करायचा आहे, त्याच्यासाठी साखर बुडेल एवढंच तुम्ही त्याच्यात पाणी ओता. आपला हा पाक अगदी पाच मिनिटामध्ये रेडी होतो. साखर विरघळेपर्यंत ढवळा फक्त. ठीक आहे, मग नंतर पाच मिनिटात पाक रेडी होईल. हे पहा, मी अशा पद्धतीने हे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. पहा, मी शेंगदाणे कुटून होईपर्यंतच आपला पाक एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही अशा प्रकारे हातावर घेऊनसुद्धा करू शकता. एक तारीच्या जास्त पाक झाला पाहिजे. आता त्याच्यात हे कुटलेले शेंगदाणे टाकायचे, अगदी तीस सेकंद किंवा संपूर्ण मिक्स होईपर्यंतच कालवायचे. आता मी या चॉपिंग बोर्डला इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हे सगळं मिश्रण टाकून थापून घ्यायचे. आपण वेळ बिलकुल घालवायचा नाही आहे, हे काम एकदम फास्ट कर करायचे. तुम्ही अशा पद्धतीने वड्या करू शकता आणि ह्या वड्या अगदी काही मिनिटातच थंडसुद्धा होतात, एक मिनिटातच थंड होतात. पाहू शकता आपली रेसिपी एकदम रेडी आहे, झटपट होणारी आणि छान अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.